इचलकरंजीतील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून 67 कोटीचा निधी शासनाच्या तिजोरीत, 20,316 नव्या वाहनांची नोंदणी. हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील नव्याने सुरू करण्यात आलेल्या इचलकरंजी येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या माध्यमातून डिसेंबर 2024 अखेर 67 कोटी रुपयांचा महसूल शासनाच्या तिजोरीमध्ये जमा झाला आहे. केवळ 9 महिन्यामध्ये हा महसूल विविध रूपाने जमा झाला असल्याची माहिती सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले यांनी महानकरीशी बोलताना दिली.
हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील नागरिकांच्या सोयीसाठी इचलकरंजी येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू करण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. 8 मार्च 2024 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार धैर्यशील माने, तत्कालीन आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यालय सुरू करत असताना सन 2024-25 या कालावधीमध्ये 84 कोटी रुपयांचे उद्दिष्ट देण्यात आलं होतं. त्यानुसार अवघ्या 9 महिन्यांमध्ये 67 कोटी रुपयांचा महसूल कार्यालयात जमा करण्यात आला. वार्षिक उद्दिष्टापैकी 80% वसुली या कार्यालयातील अधिकाऱ्यांनी केली. तसेच 20,316 इतक्या नवीन वाहनांची नोंद या कार्यालयाकडे झाली आहे. 13 नोव्हेंबर 2024 पासून ई चलन कार्यान्वित करण्यात आलं असून माहे नोव्हेंबर आणि डिसेंबर कालावधीत याद्वारे 25,68,000 इतकी वसुली देखील करण्यात आली आहे. तर कर रूपाने पर्यावरण कर, रस्ता सुरक्षा अधिभार, नोंदणी शुल्काच्या माध्यमातून शासन दरबारी 67 कोटी रुपयांची रक्कम जमा झाल्याने या कार्यालयाचा रुबाब आणखीनच वाढलाय.
नंतर अगदी शॉर्ट पिरियडमध्ये ह्यातल्या सगळ्या सर्व्हिसेस आहेत, सगळ्या ज्या सेवा आहेत जनतेच्या, सगळ्याच्या सगळ्या सेवा या कार्यालयामध्ये सुरू करण्यात आल्या. आणि महसूल उद्दिष्टाच्या दृष्टीनं जर बघायला गेलं तर फक्त दोनच तालुक्यांचं हे ऑफिस आहे, पण दोन तालुक्यामध्ये हातकणंगले आणि शिरोळ याच्यामध्ये मोठी मोठी इंडस्ट्री आहे. वाहतुकीचं जे काय प्रमाण आहे किंवा वाहतूकदार संघटना किंवा संख्या, वाहतूक करणाऱ्या वाहनांची संख्या त्या दोन तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. इवन वाहनांचे जे वितरक त्यांची प्रमुख जे शोरूम्स आहेत ते शिरोलीमध्ये असल्यामुळे हातकणंगले तालुक्यामध्येच आहेत. त्यामुळे या ऑफिसला अगदी अल्पावधीमध्ये शासनाच्या दृष्टीनं एक मोठं महसूल संकलित करणारं ऑफिस म्हणून नावारूपाला आलेलं आहे. तर तुम्हाला ॲक्च्युअल फिगर वाईज सांगायचं झालं तर परिवहन आयुक्त कार्यालयानं 8,395 लाख इतकं उद्दिष्ट दिलं होतं, परंतु आपण 8च महिन्यामध्ये 67.09 इतके आपण रिकव्हरी केलेली आहे. त्याच्या ही रिकव्हरी जर टोटल महसुलाच्या प्रमाणात जर मासिक उद्दिष्ट बघितलं तर 106.58% आपण आजपर्यंत उद्दिष्टपूर्ती केलेली आहे. आणि 3 महिने कमी होते आपल्याला, कारण मार्चला सुरू झालं, 3 महिने कमी होते. त्यात जरी वार्षिक जरी उद्दिष्ट धरलं तरी आपण 80% पोहोचलेलो आहोत. त्याच्यानंतर या कार्यालयामध्ये अद्यापही एन्फोर्समेंट सुरू नव्हती, तर गेल्या महिन्याच्या 13 तारखेला पहिल्यांदा एन्फोर्समेंट सुरू करण्यात आलेली आहे आणि आज अखेर जवळपास 26 लाख रुपये इतकी एन्फोर्समेंटमधून वसुली करण्यात आलेली आहे. त्यामुळं या ऑफिसमध्ये जे काय एका जिल्ह्यामध्ये दोन ऑफिस असल्यामुळं ते ऑफिस यशस्वी होईल का नाही अशी जी शंका होती समाजामध्ये किंवा इव्हन शासनामध्ये सुद्धा, ते एकंदर हे महसुलाची अमाऊंट पाहता आणि एन्फोर्समेंट किंवा बाकीच्या सर्व्हिसेस ज्या ॲक्टिवेट होऊन वाहतूकदारांच्यामध्ये किंवा जनतेमध्ये असलेलं समाधान पाहता ते ऑफिस अत्यंत अल्पावधीमध्ये यशस्वी झालेलं आहे. आयुक्त कार्यालयानं एकंदर 83.95 कोटी रुपयाचं टार्गेट दिलेलं होतं. पैकी 67.09 कोटी इतकं वसुली आतापर्यंत करण्यात आलेली आहे. केवळ 8च महिन्यामध्ये ही वसुली करण्यात आलेली आहे. आणि उरलेल्या 4 महिन्याचा जर विचार करता ती जर फिगर गृहीत धरता आली असती तर सर्वसाधारणपणे 106.58% इतकी वसुली झाली असती.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.